महेश प्रकाशराव दहाट. मी गेल्या चार वर्षापासून व्ही एच एम इंडस्ट्रीमध्ये लिमिटेड या कंपनीमध्ये कार्यरत आहे. तरी आमची मागणी नांदगाव पेठ अमरावतीमधील सर्व कामगारांचे आज सत्तावीस तारखेपासून सत्तावीस दोन दोन हजार चोवीसपासून बेमुदत संप आम्ही पुकारलेला आहे. तरी सर्व कामगार या संपासाठी आलेले आहे, त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. मित्र हो, आज तीन वर्षापासून या कंपनीमध्ये कार्यरत आहे, तरी माझा पी एफ भरलेला नाही. माझा पी एफ माझ्या अकाउंटला सहा हजार आलेला आहे. मला तीन ते चार वर्ष आले, फक्त सहा हजारच माझ्या अकाउंटमधून पी एफ काटला जातो, पण मला सहा हजारच कसा का आलेला आहे हा महत्त्वाचा मला प्रश्न पडतो. दुसरा म्हणजे मे उद्देश म्हणजे आमचा तीन वर्षापासून दोन वर्षापासून एग्रीमेंट झालेला नाही, पगारवाढ झालेली नाही. पगारामधून तुम्ही पी एफ कपात करता, ई एस आय कपात करता. ई एस आयमध्ये आम्ही ऑफिसमध्ये गेलो पण आम्हाला कोणतेही त्याचा लाभ मिळत नाही. मिळतो का?
नाही.
मिळत नाही ना मित्र. आम्ही व्यवस्थापनापाशी जातो, दर महिन्याला जातो, त्यांना विचारतो त्यांना विचारतो आम्ही आम्ही स्वतः विचारतो की तुम्ही नोटीस लावा, पण ते नोटीस लावायला पण तयार राहत नाही. राहते का? नाही राहत ना. पण ते टाळाटाळ करतात, आमच्याशी व्यवस्थेमध्ये बोलत नाही, आमच्याशी व्यवस्थेमध्ये वागत नाही. आम्ही तर हे म्हटलं आम्हाला रस्ता नाही पाहिजे, आम्ही येतो, आम्हाला गाडी नाही पाहिजे, आम्ही त्याच्यात मान्य आहे, पण आम्हाला पगार वाढ द्या. माझं एक म्हणणं आहे का पगार वाढ द्या. आज तुम्ही विचार केला तर चार वर्षाच्या दहा वर्षाच्या आधी सहाशे रुपयाचा पाचशे रुपयाचा सिलेंडर आज हजार बाराशेवर गेला. गेला का नाही गेला? मग त्यानुसार तुम्ही पगार द्या. आज दोन हजार चोवीस लागलेला आहे, चोवीस लागला आहे, त्यानुसार आम्हाला पेमेंट वाढ झाली पाहिजे अशी आमच्या कामगाराची सर्व कामगाराची मागणी आहे, पण ती अपुरी झालेली आहे. आमच्या व्यवस्थापनाला आम्ही म्हणतो की आमच्याशी तुम्ही चर्चा करा, पण ते चर्चा करण्यासाठी येत नाही. आम्ही व्यवस्था या मालकाशी आम्ही फोन लावले, आर पी सी फोन लावले, त्यांना सांगितलं की आम्हाला डिटेल सांगा, company N C L T मध्ये आहे की नाही आहे, आमच्याशी चर्चा करा. पण चर्चा करायसाठी ते आमच्याशी इथपर येत नाही. आज आम्हाला व्यवस्थापनामधला कोणताही व्यक्ती चांगला चांगला व्यक्ती कोणताही आलेला नाही, चांगला साहेब कोणताही आलेला नाही. आमच्या स्टेजला आमच्या मंडपला आम्हाला भेट दिलेली नाही. दिली का? नाही दिली. का बरं आमच्यावर एवढा अन्याय चालू आहे? हा अन्याय कुठपर्यंत आम्ही सोसायचा?
मित्र हो, आज आम्ही पगारवाढीसाठी आणि पी एफसाठी या आमरण उपोषण करत आहे, तरी माझी पी एफ ऑफिसमध्ये कामगारांना पी एफ भरला गेला पाहिजे, कामगाराचं पेमेंट वाढ झालं पाहिजे अशी मागणी या माध्यमातून करतो आणि माझे भाषण दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र. हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो. हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो. पगारवाढ पी एफ भरलाच पाहिजे, पगारवाढ झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पी एफ आमचा भरलाच पाहिजे, भरलाच पाहिजे, भरलाच पाहिजे. आम्ही आमचे हक्क मागतो.